नमस्कार मित्रांनो, राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार, शरद पवारांचं सर्वात मोठं विधान समोर आलं आहे. राजकीय वर्तुळात मोठं उधाण झालं आहे. काय आहे ही बातमी आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्याच्या राजकारणात एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा होत असताना दुसरीकडे ज्येष्ठ नेते शरद पवारांनी केलेल्या एका विधानामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उचलल्या आहेत आणि त्या काय आहेत हे आपण संपूर्ण जाणून घेऊया. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का या प्रश्नाला उत्तर देताना हा निर्णय सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी एकत्रित हा निर्णय घ्यावा असं मत पवारांनी मांडलंय. पवारांनी पहिल्यांदाच उघडपणे या विषयावर भाषण केलं आहे. एका इंग्रजी दैनिकाच्या मुलाखतीत शरद पवारांनी राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्यावर सविस्तर उत्तर दिलं आहे. दोन्ही बाजूचे प्रतिनिधी एकाच विचाराचे आहेत. सध्या आमच्या पक्षात दोन मतप्रभाव आहेत. त्यात काही जण अजित पवारांसोबत एकत्र येण्याचे मत मांडत आहेत, तर काही जण प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष भाजप सोबत न जाण्याची भूमिका मांडत आहेत. इंडिया आघाडी सोबत कायम राहण्याचं मत मांडत आहेत, परंतु इंडिया आघाडी सध्या सक्रिय नाहीत. त्यामुळे आम्हाला संघटनेसोबत पक्ष पुन्हा उभा करावा लागणार आहे. युवकांना सोबत घेऊन काम करावं लागणार आहे असं त्यांनी म्हटलं. तसेच आमचा विचार विरोधात राहायचा आहे, भाजपाला पर्याय म्हणून आम्हाला उभं राहायचं आहे असं सांगत शरद पवारांनी अजित पवारांसोबत भेटीवरही खुलासा केला. राजकारणासाठी आमची भेट होत नाही. अनेक संस्था कारखाने आहेत, तिथे आम्ही एकत्रितपणे काम करतो. मग एनडीए असेल, डावे असतील, कामासाठी या भेटी होतात. सत्तेसोबत जायचं की नाही, संसदेत विरोधात बसायचं की नाही याचा निर्णय सुप्रिया सुळेंना घ्यायचा आहे असं शरद पवारांनी म्हटलं आहे. दरम्यान काही कार्यकर्त्यांनी आपली इच्छा व्यक्त केली असेल म्हणून मुलाखतीत शरद पवार तसे म्हटले असतील, परंतु राष्ट्रवादी शरद पवार पक्ष पुढच्या निवडणुकींना कसे सामोरे जायचे यावर पक्षात जयंत पाटील यांच्या स्तरावर पक्षातील नेत्यांसोबत चर्चा सुरू आहे असे माजी मंत्री अनिल देशमुख यांनी माध्यमांना सांगितले. तर काही दुरावलेले सगळे कुटुंब एकत्र आली तर आम्हाला मनापासून आनंद होईल. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावरून शरद पवारांनी आज आशेचे किरण दाखवले आहेत. ही आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा फायदा आम्हाला सगळ्यांना मिळेल, राष्ट्रवादीची शक्ती वाढणार आहे अशी भावना अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं की खरंच हे दोन्ही गट एकत्र येतील का, हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.